सो फ्रेंड्स, हे बघा, आम्ही आता मस्तपैकी पाण्यात एन्जॉय करत आहोत. हे बघा. सोना, इंट्रोड्यूस कर तू आपल्या इथल्या जागेबद्दल.
गाईज, तुम्हाला या जागेवर व्हिजिट करायला पाहिजे. एकदम भारी जागा आहे. आता आम्ही थोड्याच वेळात धबधब्यामध्ये चाललोय.
आता
आम्ही नेक्स्ट आता वापिस गोठा पण दाखवणार आहे आणि
तुम्हाला मी थांब, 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 तुम्हाला आपण आता आहे ना आपल्या लास्ट टाइम एका फ्रेंडला भेटणार होते, म्हणजे पवनला. आता पवन तिकडे आतमध्ये त्या गोठ्यामध्ये बसलेला आहे आणि थोडं आम्ही इथे खेळून झाल्याच्या नंतर आम्ही तिकडे गोठ्यामध्ये पवनला भेटायला जाणार आहोत. आणि बघा, आता इथे लहान लहान पोरं पण आलेले आहेत. आम्ही आलोत म्हणून इथे एन्जॉयमेंट करण्यासाठी. किती भारी आहे बघा, वरती तर बघा किती सुंदर आहे. हे बघा, धुके वगैरे असे आलेले आहेत पूर्णपणे. खूप सुंदर प्लेस आहे हा, माहिती का हा? हे बघा.
पाऊस आला ना, अख्खं
त्या छोट्याशा डबक्यामध्ये पोरं मस्ती मजा करण्याच्या नादामध्ये पायाला लागून घेतलं. बघितलं ना? एक मिनिट, तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, हे पायाला लागले, खूप दुखत आहे, रक्त पण येत आहे. तो निघताना मला सांगून ठेवलं होतं की चाललेली आहे खरं, पण नीट व्यवस्थित घरी यायचं, लवकर यायचं. पण कारनामा केला ह्या ह्या फुटाणीमुळे झालेलं आहे सगळं. बोलली मला त्या डबक्यात, "दीदी, तू पण चल." मला ती पण जबरदस्ती त्या डब.